जमीन मोजणीतील वादाच्या व्हायरल व्हिडिओनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अलिबाग तालुक्यातील जमीन खरेदीच्या झपाट्याची चर्चा होतीये. नार्वेकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी केल्याचे निवडणूक प्रतिज्ञापत्रांवरून स्पष्ट होत आहे. राहुल आणि त्यांच्या पत्नी सरोजिनी आणि त्यांचे बंधू मकरंद यांनी दोन हजार बावीस पासून अलिबाग तालुक्यात जवळपास साठ एकर जमीन खरेदी केल्याचं उपलब्ध कागदपत्रांवरून दिसतंय. एकूणच नार्वेकरांकडून काही जमीन घोटाळा होतोय का, नार्वेकरांची संपत्ती अचानकपणे कशी वाढली, हे सगळं प्रकरण आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय Karyarambh. दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या काळात प्राप्तिकर विवरणपत्रात काही हजारांचं उत्पन्न दाखवणाऱ्या नार्वेकर यांच्या पत्नी सरोजिनी यांनी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी मात्र एकदम नव्याण्णव लाख उत्पन्नाचे प्राप्तिकर विवरणपत्र सादर केल्याचं आढळलंय. तर दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत सहा कोटींची मालमत्ता दाखवणाऱ्या Makrand Narwekar यांची दोन हजार चोवीस साली एकूण मालमत्ता एकदम एकशे चोवीस कोटींवर पोहोचल्याचं स्पष्ट होत आहे. शिवसेना पक्षफुटीमुळे राज्यात सत्तांतर झाल्यानंतर जुलै दोन हजार बावीस मध्ये राहुल नार्वेकर हे विधानसभा अध्यक्ष बनले. नंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतरही भाजप प्रणित महायुतीने त्यांच्यावर विश्वास दाखवत ही जबाबदारी कायम ठेवली. गेल्या आठवड्यात अलिबाग तालुक्यातील एका जमिनीच्या मोजणीवरून सुरू झालेल्या वादाच्या चित्रफितीत नार्वेकर दिसले. त्यावेळी बळजबरीने जमीन खरेदी करत असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला. त्यावर नार्वेकर यांचा खुलासा होता, मी दोन शेजाऱ्यांमधील वाद मिटवण्यासाठी तिथे गेलो. दक्षिण मुंबईतील कुलाबा मतदारसंघाचे आमदार असलेले नार्वेकर यांचे बंधू Makrand Narwekar हे कुलाबा परिसरातून मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. नार्वेकर कुटुंबाचं मूळ गाव हे अलिबाग तालुक्यातील चोंढी. या कुटुंबानं दोन हजार बावीस पासून अलिबाग तालुक्यात मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी केल्याची चर्चा आहे. खुद्द राहुल नार्वेकर यांच्या नावावर अलीकडच्या काळात जमीन खरेदीचा उल्लेख प्रतिज्ञापत्रात नाहीये. मात्र याच प्रतिज्ञापत्रातील माहितीनुसार नार्वेकर यांच्या पत्नी सरोजिनी यांच्या नावे अलिबाग तालुक्यातील सोगाव, म्हात्रोळी, झिराड, झिराडपाडा या चार भागात वेगवेगळ्या व्यवहारात एकोणपन्नास एकर जमीन खरेदीची नोंद आहे. या जमीन खरेदीची किंमत पंच्याहत्तर कोटी चोवीस लाख रुपयांपेक्षा जास्त असावी असा अंदाज आहे. केवळ सरोजिनी नार्वेकरच नाही तर राहुल नार्वेकर यांचे बंधू Makrand Narwekar यांनीही अलिबाग तालुक्यात जमीन खरेदीचा सपाटा लावल्याचं दिसतंय. मुंबई निवडणुकीसाठी त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार Makrand Narwekar यांनीही झिराड, झिराडपाडा, महापालिकेच्या धोकवडी, किहीम, सासवणे, मापगाव, म्हात्रोळी या गावांच्या परिसरात चौदा एकर जमीन खरेदी केल्याची नोंद आहे. या जमिनी ऑक्टोबर दोन हजार बावीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात खरेदी केल्याची नोंद असून त्यांची खरेदी किंमत सत्तर कोटीपेक्षा अधिक असल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद आहे. नार्वेकर कुटुंबियांनी खरेदी केलेल्या जमिनी या प्राधान्याने उत्तर अलिबागमधील आहेत. दक्षिण मुंबईहून सागरी मार्गाने अवघ्या एक ते सव्वा तासाच्या अंतरावर असलेल्या या भागाकडे फार आधीपासूनच नामांकित उद्योगपती, सिनेसृष्टीतील कलावंत, खेळाडू यांचा ओढा आहे.
या ठिकाणी शेतघरे किंवा आलिशान बंगले बांधून सुट्टीनिमित्त राहायला येणाऱ्या सेलिब्रिटींची संख्या लक्षणीय आहे. शिवाय या भागात मोठ्या प्रमाणात गृहसंकुलांचे प्रकल्पही उभे राहतात. त्यामुळे या परिसरात जमिनींचे दर भरमसाठ वाढतायत असं सांगताना नार्वेकर कुटुंबियांनी येथे जमीन खरेदीत सातत्य राखलंय. राहुल नार्वेकर यांच्या प्रतिज्ञापत्रात पत्नी सरोजिनी नार्वेकर यांच्या व्यवसाय आणि नोकरीचा तपशील आढळत नाही. मात्र दोन हजार वीस मध्ये त्यांनी सादर केलेल्या प्राप्तिकर विवरणपत्रात त्यांचे उत्पन्न तेरा हजार नऊशे नव्वद रुपये इतके दाखवण्यात आले. त्यानंतर दोन हजार एकवीस बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षातील विवरणपत्रातही त्यांचं उत्पन्न बारा ते अडोतीस हजारांच्या दरम्यान असल्याचं दिसतंय. असं असताना दोन हजार चोवीस मध्ये मात्र सरोजिनी नार्वेकर यांचं उत्पन्न नव्याण्णव लाख एकोणपन्नास हजार सहाशे ऐंशी इतकं झालंय. मकरंद नार्वेकर यांनी दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये सहा कोटी बत्तीस लाखांच्या आसपास स्थावर आणि जंगम मालमत्ता जाहीर केली. पण त्यानंतर अवघ्या आठ वर्षात त्यांची एकूण मालमत्ता एकशे चोवीस कोटी पंचेचाळीस लाखांवर पोहोचली. यात मालकीच्या जमिनींचे मूल्यच ऐंशी कोटींच्या वर आहे. या सगळ्या आरोपावर स्पष्टीकरण देताना मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक असलेले मकरंद नार्वेकर म्हणाले, यात लपवा छपवी काही नाहीये. अलिबागमध्ये आमच्या वडिलोपार्जित जमिनी आहेत. आजोबांच्या काळापासूनच आम्ही अलिबागमध्ये जमिनी विकत घेतल्यात आणि विकल्यात. असं एकेकाळी नवी मुंबईतील जागांना मागणी होती, मग उरण, उलवे, करंजा येथील जागांना मागणी वाढली. तशी आता अलिबागमधील जागांची मागणी वाढली आहे. टाळेबंदीनंतर मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात जागा घेणं, सेकंड होमसाठी गुंतवणूक करण्यात वाढ झाली आहे. त्यात काही गैर केलेलं नाहीये. केवळ नार्वेकरांच्या संपत्तीत वाढ झाली आहे असं नाहीये. तर विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर म्हणाले, जमीन खरेदीबाबत आपल्या कुटुंबियांविषयी हेतुपुरस्सरपणे चुकीची माहिती पसरवली जात असल्याचा दावा त्यांनी केलाय. तीन पिढ्यांपासून आमचा परिवार व्यवसायात आहे. आम्ही घेतलेल्या जागांविषयी जे बोलतात त्यांनी आम्ही कोणती जागा विकून कोणती जागा घेतली हे पाहिलंय का? आम्ही कोणतीही संपत्ती कधीही लपवलेली नाही. उत्पन्नाचं साधन लपवलेलं नाही. जी जमीन आहे ती आमच्या नावावर आहे, सर्व कागदोपत्री आहे, कोणताही गैरप्रकार केलेला नाही. आम्ही रितसर प्राप्तिकर तसंच अन्य कर भरत आहोत. आमच्या संपत्तीविषयी निवडणुकीवेळी प्रतिज्ञापत्र देत असतो, त्यामुळे कोणतीही बेनामी मालमत्ता आमच्याकडे नाही असे स्पष्टीकरण नार्वेकर यांनी दिले. उपलब्ध कागदपत्रांवरून असं दिसतंय की राहुल नार्वेकर आणि मकरंद नार्वेकर यांच्या प्रतिज्ञापत्रांमध्ये कुटुंबातील सदस्यांमध्ये कर्जाची देवाणघेवाण झाल्याची नोंद आहे. राहुल नार्वेकर यांनी सरोजिनी यांना तीन कोटी बेचाळीस लाखांचं कर्ज दिल्याची नोंद आहे. मकरंद नार्वेकर यांनी राहुल नार्वेकर यांना सात कोटी सतरा लाखांचं कर्ज दिल्याचं नमूद आहे. मकरंद नार्वेकर यांनी आपल्या वहिनी सरोजिनी यांना एकशे एकतीस कोटी सहासष्ट लाखांचं कर्ज दिल्याची नोंद आहे. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Karyarambhला सबस्क्राईब करा. Karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा. धन्यवाद.